हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेश्मा मॅडम आणि जयश्री मॅडम तुम्हाला ऑन रोड गाडी चालवून दाखवणार आहेत. मैत्रिणींनो, ॲक्च्युली त्यांची आपल्या ग्राउंडवरची प्रॅक्टिस झालेली आहे, तर आज आपण रोडवरती डायरेक्टली जाणार आहोत. तर व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. रोडवरती गाडी चालवत असताना कुठल्या साईडनं चालवायची, ओव्हरटेक कसा करायचा, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, पाहू शकता आत्ता सध्या आम्ही ऑन रोड प्रॅक्टिस करत आहोत. तर आपल्या जयश्री मॅडम सध्या मला डबल सीट गाडी घेऊन चालवत आहेत रोडवरती सुद्धा. तर अजिबात वायबल वगैरे होत नाहीत. आणि समोर ज्या आहेत त्या रेश्मा मॅडम आहेत, पाहू शकता. खूप छान असा कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑन रोड गाडी चालवत असता त्यावेळेस नेहमी तुमची डावी बाजू असली पाहिजे, जाताना पण आणि येताना पण. फक्त ओव्हरटेक करत असताना नेहमी उजव्या साईडनं ओव्हरटेक करायचा तुम्ही, कारण उजव्या साईडला समोरच्या गाडीचं ड्रायव्हर सीट हे उजव्या साईडला असतं, त्याच्यामुळे त्यांना मिररमध्ये लगेच समजतं की आपल्याला कोणीतरी पाठीमागून ओव्हरटेक करते म्हणून. ठीक आहे, पाहू शकता जयश्री मॅडम खूप छान डबल सीट चालवत आहेत आता, आणि समोर रेश्मा मॅडम आहेत, हे पाहू शकता. खूप छान, खूप छान, मस्त. ठीक आहे मॅडम, साईडला गाडी थोडीशी आता स्लोप आहे, हळूहळू जायचं आपल्याला. चला मॅडम, रेस कमी जास्त करू नका, ॲक्सिलेटर कमी जास्त करू नका. चला चला, मध्ये कोणी दिसत नाही, चला कंटिन्यू. आणि थोडासा आता उताराला आहे, समोर स्लोप आहे खूप जास्तीचा, तर स्पीड कमी करायचं आहे आपल्याला. काय चला, हा स्लोप आहे, पाठीमागचा ब्रेक प्रेस करा. पाठीमागच्या ब्रेकनं जर गाडी कंट्रोल नाही झाली तर मग पुढचा पण ब्रेक आपल्याला हळूहळू द्यावा लागतोय. वायबल व्हायचं नाही, हालायचं नाही, कंटिन्यू चालवायची गाडी.
समोर रेश्मा मॅडम गाडी चालवत आहेत, पाहू शकता. फक्त तुम्ही एकदा जरी स्वतःचं स्वतः जाऊन आलात ना तर दुसऱ्या दिवशी आपोआप तुम्ही गाडी ऑन रोड चालवू शकाल. फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला कॉन्फिडन्स यायला पाहिजे की नाही मी चालवू शकते. पण ज्यावेळेस तुम्ही गाडी कंट्रोल करू शकता याचा अर्थ तुम्हाला गाडी 100% येते. म्हणजे एनी टाईम तुम्हाला थांबता आलं पाहिजे. जरी तुमच्या समोरून कोणी आडवं गेलं तर पटकन आपल्याला ब्रेक देता आलं पाहिजे, थांबता आलं पाहिजे. खूप छान जयश्री मॅडम, खूप उतार जरी असला तरी व्यवस्थित गाडी कंट्रोल करताय तुम्ही बरं का. मस्त मस्त, वेल डन, खूप छान. पाहिलं मैत्रिणींनो, जरी थोड्या प्रमाणात जरी गाडी येत असेल तरी तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढवायचा आहे. आता आपल्याला समोर चौक लागतोय तर दोन्ही साईडनं तुम्ही बघायचंय गाडी येते का आणि मगच रोड क्रॉस करायचा आहे. ठीक आहे, दोन्ही साईडनं बघायचंय, इकडून पण आणि इकडून पण. थांबा वाटल्यास 2 मिनिट थांबा, थांबा, गाड्या येतात. तर आत्ता आमचा रोड क्रॉस करून झालेला आहे. ज्यावेळेस रोड क्रॉस करत असता त्यावेळेस दोन्ही साईडनं बघायचं, गाडीचा अंदाज घ्यायचा आणि मगच रोड क्रॉस करायचा. ठीक आहे, स्पीड कमी करा, उतार आहे, स्पीड कमी करा. ठीक आहे, चला चला चला. एवढं पण नाही कमी करायचं की जेणेकरून आपली गाडी थांबेलच, एवढं नाही करायचं, जेणेकरून कंट्रोल होईल एवढं स्पीड ठेवायचं आपल्याला. <clears throat> आता समोर खडबडीत आहे जागा, पाठीमागचा ब्रेक हळूहळू प्रेस करायचा. खडबडीत रोडवरती गाडी स्लिप होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पाठीमागचा ब्रेक हळूहळू प्रेस करायचा, स्पीड कमी करून. एकसारखा वेग ठेवायचा. रोडवरती गाडी चालवत असताना अजिबात हलायचं नाही, कारण पाठीमागून सरळ गाड्या येत असतात. तुम्ही थोडंसं जरी हलला तर गाडीला कट बसण्याची शक्यता असते, त्यासाठी स्वतःवरती सुद्धा तुम्ही कंट्रोल ठेवायचा आहे. तर पाहिलं ना मैत्रिणींनो, खूप छान पद्धतीने रेश्मा मॅडम आणि जयश्री मॅडम यांनी रोडवरती गाडीसुद्धा तुम्हाला चालवून दाखवलेली आहे मैत्रिणींनो. तर ॲक्च्युली काय आहे, तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे मैत्रिणींनो. फक्त दिवसभरातून फक्त एक अर्धा तास वेळ काढायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. तर मी आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती 1 ते 4 असे पार्ट बनवलेलेच आहेत, एकदा अवश्य बघा आणि तुम्हाला ते नक्की समजतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.